आपण आलो आहोत पंढरपूरजवळील 10 किलोमीटरवर असलेल्या देगाव येथील संध्यावळी देवीला. पण तेथे अचानक एक अत्यंत गुप्त अशी माहिती आपल्याला हाती लागली, ती म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मूर्तीची.
वाड्याच्या तळघरात आमच्या शेतात एक विहीर आहे. त्या शेताच्या विहिरीत कधी शेतातल्या कडब्याच्या गंजीत अशी वारंवार बदलत अशी मूर्ती 4 वर्ष 11 दिवस देगाव या गावात सांभाळण्याचा इतिहास आहे.
हो, सुंदर. आता हा वाडा आहे, तर आता या वाड्यामध्ये आपलं तळघर आहे, बरोबर?
हो, ठीक आहे.
तर आपण तळघर बघू शकतो ते. चला चला मित्रांनो, आता आपण तळघर बघूया ते.
हो.
अच्छा, इकडनं आहे. हो, हे बघ, इकडनं हा रस्ता आहे. यास.
मित्रांनो, चला तर मग माझ्याबरोबर आपण या गुप्त जागेची पूर्ण माहिती घेऊया.
नमस्कार मंडळी, explore with jaigurudev मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण एका ठिकाणी आलो आहोत आणि आपल्यावर बरेच जण आहेत. आपल्याबरोबर अरू आबा आहेत आणि समर्थ आहे आणि आदिती आहे.
नमस्कार.
तर अरू आबा आपल्याला सांगतील आपण ॲक्च्युली आता कुठे आलो आहोत.
आपण पंढरपूरपासून जवळ देगाव या गावी आलेलो आहोत. हे बाजूला भीमा नदी वाहते, त्या नदीच्या काठी हे संध्यावळी देवीचं मंदिर आहे. मंदिर अत्यंत जुनं आणि जागृत देवस्थान आहे. हा सभामंडप वगैरे हा नंतर बांधलेला आहे.
आता आपण आतमध्ये जाऊया आणि पहिले दर्शन घेऊया आणि मग आजूबाजूचा परिसर बघूया. चला, हे बा, इकडनं आपण आत जाऊया पहिले मंदिरात. आणि जर तुम्ही गाडी आणली तर इथे गाडी इथे पार्क करू शकता तुम्ही. बरीचशी पार्किंगला मागच्या साईडला सुद्धा सोय आहे. हे बा, इथे वरती आपल्याला पाटी दिसते, श्री संध्यावळी देवी देवस्थान देगाव. आणि आजूबाजूचा स्वच्छ एकदम परिसर आहे. आत जाऊया आता. समर्थ सुद्धा आपल्याबरोबर आहे. वाह, मस्त, एकदम स्वच्छ आणि खूप पॉझिटिव्ह वाटते आल्या आल्या आतच. चला, पहिले जाऊन आपण देवीचं दर्शन घेऊया.
खूपच मस्त वाटतंय. आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप स्वच्छ आहे. आपण आता प्रदक्षिणा घालूया. हे बघ, इथे गणपती बाप्पा विराजमान आहेत. हे बघ, हे जर तुम्ही मंदिर बघितलं, हा गाभारा बघा, हा एकदम जुना आहे, पूर्ण दगडाचा आहे आणि आजूबाजूचा परिसर नंतर डेव्हलप केलेला आहे. हे बघा, आपण इकडे गाडी लावली, त्यामुळे इथे पण तुम्ही पार्किंग करू शकता. हे बघा, इकडे बाजूला जर तुम्ही बघितलं तर संध्याकाळी तारा स्तोत्र इथे आहे लिहिलेलं आहे आणि संध्याकाळी आरती ती आपल्याला समोर दिसतीये. हे बघा, आता प्रवेश करण्याच्या इकडे आपल्याला देवीची छानशी सुंदर मूर्ती दिसतीये. मस्त. चला आता मंदिराच्या बाहेर जाऊया आणि आजूबाजूचा परिसर आता पहिले बघूया. हे बघा, समोर आपल्या इथे दीपमाळ दिसतीये. दीपमाळच्या मागे जर तुम्ही बघितलं इकडे त्या समाध्या दिसतायत. बघा, ही एक आहे, ही एक आहे. आणि जर बाजूला जर तुम्ही तिथे गेलात तर आपल्या चंद्रभागेचं आता पहिले दर्शन घेऊया आपण. चला बा मंडळी, ही जी आपल्याला इथे समोर चंद्रभागा दिसतीये, पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिराला बरोबर वेढा घालून ही चंद्रकोरीसारखी ही पूर्णपणे अशी समोरनं आलेली आहे. मस्त. आता समोरनं बघा आपल्याला असं टर्न जाईल दिसते पूर्ण चंद्रभागा. हे बघा, असं बघितलं तर पूर्णपणे सी मध्ये आपल्याला दिसते, टर्न झाली आहे पूर्ण, चंद्रकोरीसारखी आहे. आणि इथे हे मंदिर आहे. तर मंडळी, आजूबाजूचा परिसर आता आपण ड्रोनच्या माध्यमातून बघूया. आता इकडनं आपण ड्रोनला फ्लाय करूया. चला.
मित्रांनो, सुंदर असे आपल्याला ड्रोन शॉट मिळाले आहेत आणि आता आपण मंदिराच्या बरोबर समोर आलो आहोत. इकडे बघा, इथे देवीचं एक छोटंसं मंदिर आहे आणि बाजूला जर तुम्ही बघितलं तर सुंदर अशी इथे विरगळ दिसतीये. देवीचं सुंदर असं दर्शन होत आहे. बाजूला आपल्याला इथे विरगळ दिसतीये आणि इथे महादेवाची पिंड, नंदी इथे विराजमान आहेत. असं गणपतीची मूर्ती आहे इथे. मंडळी, मंदिराच्या बाजूला चिंचेचं केवढं मोठं झाड आहे बघा. आणि आदिती आणि समर्थाचं काय चाललंय बघा इकडे आता. आदिती, कंट्रोल होत नाही वाटतं चिंच बघून तुला? हा,
आज घरी चिंचेचा ठेचा बनणार आहे.
अरे बापरे, सवय समर्थ पडशील. अरे केवढ्या चिंच दाखव, केवढ्या तोडल्यात.
ते बघ तिकडे तिकडे बघ.
अरे वा, क्या बात आहे, जबरदस्त, मस्त.
हो, घेतलं.
आदिती, चिंच तोडू आपण पण. वा वाव, तोंडाला पाणी सुटलं का मित्रांनो? पण खाऊन बघूया पहिली एकदम मस्त ताजी ताजी. आहा, क्लास, पाणी सुटलं तोंडाला जाम. आदिती, <laughs> चिंच दिसली की आधीच कंट्रोल नाही बाबा. केवढ्या चिंच लागल्यात, भारी. मंडळी, आपल्यावर इकडे दादा भेटलेले आहेत, त्यांना याच्याबद्दलची माहिती आहे, ती आता दादांकडनं आपण जाणून घेऊया. दादा, तुमचं आता नाव सांगा पहिले.
नवनाथ नरहरी गाडगे.
बरं, आता दर्शक तुम्हाला बघतायत आणि ह्या मंदिराचा इतिहास काय असेल तो दर्शकांपुढे सांगा पहिले.
इतिहास म्हणजे पांडुरंगाचं आणि रुक्मिणीचं भांडण झालं. रुक्मिणी दिंडरुवानात थांबली, पण पांडुरंग हुडकत हुडकत इथं आलं. इथं आलं, रात्रभर मुक्काम झाला. सगळं देवदेवता त्या दिवशी मुक्कामाला इथं होतं काय. आणि बसल्या बसल्या पांडुरंगाने वाळूच्या कानापासून एक मूर्ती तयार केली काय. आणि पांडुरंग इथं संध्या करायला म्हणजे आंघोळीला येत होतं, त्याच्यामुळं या देवीचं नाव संध्यावळी असं पडलं काय, त्याच्यावरनं पडलं.
अच्छा, त्याच्यावर नाव पडलंय.
आणि पांडुरंग मागे कट्टा आहे थोडासा, त्या कट्ट्यावर नेहरी करायचं आणि गावाच्या पलीकडे गेल्यावर ते फडकं झाडलं. ती झाडल्यानंतर तिथं त्या भाताच्या कानापासून त्या एरियात सगळ्या गारगोट्या बांधल्या.
गारगोट्या, अच्छा.
हा, गारगोट्या सारख्या सारख्या बांधल्या.
मित्रांनो, नवनाथ दादांना एक जागा माहिती आहे. नवनाथ दादांबरोबर आपण एका ठिकाणी वाड्यापाशी आलो आहोत. नमस्कार नवनाथ दादा, आता आपण कुठे आलोय आणि यांची पण आपल्याला ओळख करून द्यावी.
नमस्कार. आपण अमोल पाटलांच्या वाड्यात आलेलो आहे.
बरं, आता आपल्याला हा जो मागे दिसतोय वाडा तो अमोल पाटील साहेबांचा आहे. नमस्कार साहेब, ह्या वाड्याचं वैशिष्ट्य आणि याचा काय इतिहास आहे तो पहिले सांगा दर्शकांना.
नमस्कार. ज्यावेळेस अफजल खानाची स्वारी तुळजापूरचे मंदिर उद्ध्वस्त करून पंढरपूरवर स्वारी करणार होते त्यावेळेस पंढरपूरपासून एक 40 किलोमीटर बेगमपूर म्हणून गाव आहे, तिथं त्यांची छावणी होती. त्या वेळेस म्हणजे 1695 ते 1699 या 4 वर्षाच्या कालखंडात विठ्ठलाची मूर्ती बडवे कंपनीने आमच्या पाटील कंपनीवर, देगावच्या ग्रामस्थांवर विश्वास ठेवून आमच्याकडे सांभाळण्यास दिली.
हो, मेन विठ्ठलाची मूर्ती.
हा मेन विठ्ठलाची.
हो
तर ती सांभाळण्यासाठी आमच्या गावकरी समस्तांनी कधी आमच्या वाड्याच्या तळघरात, आमच्या शेतात एक विहीर आहे, त्या शेताच्या विहिरीत, कधी शेतातल्या कडब्याच्या गंजीत अशी वारंवार बदलत अशी मूर्ती 4 वर्ष 11 दिवस देगाव या गावात सांभाळण्याचा इतिहास आहे.
हो, सुंदर. आता हा वाडा आहे, तर आता या वाड्यामध्ये आपलं तळघर आहे, बरोबर?
हो, ठीक आहे.
तर आपण तळघर बघू शकतो ते. चला आपण दाखवूया दर्शकांना यापुढे.
हो,
सुंदर असा वाडा आहे. अच्छा, हे तळघर आहे का?
हे तळघर आहे.
याला टॉर्च लागेल ना, टॉर्च लावतो मी.
बाबा तुमच्या हातात.
चला मित्रांनो, आता आपण तळघर बघूया ते. हो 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 हो,
पाय अगोदर सोडा.
खाली आहे.
हां, असे पाय सोडा आणि खाली उतरा.
Wow, class. अच्छा, इथे ठेवली होती.
हो
हो, इथे पण एक रूम आहे का?
हो.
हो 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 हो.
देवाचे दागिने ठेवण्यासाठी नाही का हे असे हे केलेले होते, म्हणजे लॉकर केलेले होते असे.
अच्छा, हो, अच्छा, याच्यात लॉकिंग सिस्टीम आहे का ही?
हां,
हो,
म्हणजे हा दगड लावला तर ते लक्षात पण येत नाही की इथं
अच्छा, दागिन्यांसाठी आतमध्ये लॉकर रूम होती ती. वाव, परत दगड लावून टाकलं कळणारही नाही. जबरदस्त. <laughs>
सगळीकडे आहे.
हो, इथे पण आहे. मस्त. सांगता किती खोल असेल हे?
काय नाही, एक बरणी ठेवलेली आहे.
हे लॉकर. अच्छा, बरणी ठेवली आहे का? आपण बघूया. अरे हो की, बऱ्यापैकी आहे पण. मस्त, जबरदस्त. म्हणजे तेव्हा आपल्या विठ्ठलाची मूर्ती वाचवण्यासाठी पारंपरिक दागिने असतील त्यासाठी लॉकर रूम त्यासाठी बनवली होती.
हो, हा, रोजच.
आणि परत दगड लावून टाकलाही कळणारही नाही तिथे काही लॉकर आहे. बघा केवढूच आहे बघा जागा ही.
हो हो,
आपण बाहेर जाऊया.
असंच सरळ झालं बाहेर, असंच बाहेर निघा.
तर दादा, आता आपण तळघर बघितलं, आता आपण त्या विहिरीपाशी जाऊया आणि तुमची विहीर बघूया आपण, जिथे पांडुरंगाला आपण ठेवलं होतं.
हो, ठीक आहे ना. हो, ठीक.
वाड्याचं प्रवेशद्वार बघा किती मस्त आहे. दिवे लावण्यासाठी इथे यांनी कोनाडे असे बनवलेले आहेत. तेव्हा बाजूला एक वाडा आपल्याला दिसतोय आणि त्या वरती बघा खिडकी किती सुंदर दिसते ती, मस्तच. मंडळी, त्या दादांबरोबर आपण आता शेतामध्ये आलो आहोत. हे मागे तुम्हाला सगळं पूर्ण शेत दिसतंय आणि शेतातनं पूर्ण गाडी आणलेली आहे आपण, गाडी इथे लावलेली आहे. आणि आता त्यांच्या शेतात आपण आलो आहोत त्यांची विहीर बघायला. त्या विहिरीमध्ये पांडुरंगाची मूर्ती त्यावेळेस ठेवली होती. आणि इथे बघा आपल्याला गोठा दिसतोय छानसा गाईचा. अम्मा अम्मा घाबरतीये. वा काय रस्ता आहे बघा, खूपच मस्त वाटतंय शेतात आल्या आल्या. आहा, फ्रेश ऑक्सिजन. काय आदिती, कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
समर्थ, हा एन्जॉय ना?
फुल फुल.
<laughs> समर्थ आहे आपल्या बरोबर आज, एन्जॉय करतोय समर्थ. आदिती, कसं वाटतंय सांग?
खूप छान वाटतंय.
शेतात आपण आलो आहोत,
हा, zero pollution.
Zero pollution, perfect.
आता आपण ऊस तोडणार आहेत लवकरच.
ऊस तोडायचा आहे?
येस.
<laughs> ऊस खायचा आहे तुला?
<laughs> येस, आपण ऊस.
तुला कसं वाटतंय?
एकदम झकास, एकदम झकास.
जगास वाटतंय ना?
म्हणजे असं वाटलं नव्हतं की आपण इकडे येऊ सगळेजण मिळून अचानक.
हा. हम्म.
मंडळी, त्या विहिरीपाशी आपण आलो आहोत. हे बघा केवढी सुंदर विहीर दिसते इकडे. इकडनं आतमध्ये जायला हे द्वार दिसतंय. तर दादांना आपण माहिती विचारू. दादा काय सांगाल? सांगा.
ही विहीर फार पूर्वीची आमच्या पूर्वजांनी बांधून ठेवलेली. ह्या विहिरीचा उपयोग आपण पांडुरंगाची मूर्ती ज्यावेळेस लपवायची होती त्यावेळेस या विहिरीत असे कपारी करून ठेवलेली आणि त्यावेळेसच्या आमच्या पूर्वजांनी त्या विहिरीतलं पाणी काढलं नाही की मूर्ती उघडी पडेल म्हणून.
हो हो,
म्हणजे शेताला न देता मूर्तीसाठी पाणी विहिरीत डंप ठेवलं तसंच.
वा वा वा, मस्तच. ॲक्च्युली खूपच आपण पावनभूमीला इथे आलेलो आहोत, कारण पांडुरंगाचा स्पर्श लागला आहे याला इथे. खरं याला आपण खरं वंदन केलं पाहिजे. आपण तिथपर्यंत जाऊ शकतो?
हा, खाली जाऊ.
जाऊ शकतो ना? अच्छा, इकडनं आहे. हो, हे बघ इकडनं हा रस्ता आहे. क्लास.
वाव,
हो,
मस्त, वाव, जबरदस्त. या विहिरीमध्ये पांडुरंग विठ्ठलाला ठेवलं होतं.
अशी विहीर भरून राहायची.
हो, म्हणजे हे म्हणतायत दादा की इथपर्यंत पूर्ण हे आपल्या लेवल दिसते, इथपर्यंत पाणी भरून ठेवायचे. आणि या जिथे आत्ता आपण उभं आहोत इथे कोनाड्यामध्ये या इथे विठ्ठलाला ठेवलं जायचं. सुंदर, फारच सुंदर वाटतंय. चला इकडनं आपण थोडेसे इन्स्टा 360चे शॉट घेऊया. अतिशय सुंदर वाटतंय. आपण जिन्यावर उभं आहोत इकडे. पूर्ण आपल्याला इथे कातळ दिसतोय हा. आणि किती स्वच्छ पाणी आहे बघा, क्लास. आणि हे आपल्याला इथे कोनाडे दिसत आहेत आणि इथे विठ्ठलाची मूर्ती त्यांनी इथे लपवून ठेवली होती. तर आता वर जाऊया आपण. हे बघा, इकडनं आपण आता वरती आलो आणि वरनं आपल्याला विहीर पूर्ण दाखवतो कशी दिसते. हे बघा, एवढी मोठी विहीर आहे. वाव, जबरदस्त. चला आता इकडनं द्रोणाचार्यांना वर पाठवूया आणि वरनं आपण एरियल दृश्य बघूया. चलो मित्रांनो, आपल्याला खूप सुंदर ड्रोन शॉट विहिरीचे मिळालेले आहेत आणि आता आपण परतीय प्रवासाला लागलेलो आहेत आणि अचानकपणे आपल्याला ही माहिती समोर आलेली आहे आणि विठ्ठलाच्या कृपेने आपल्याला हे दादा भेटले, त्याच्यामुळे आपण ही जागा आपल्याला खरं माहीत नव्हती पण त्यांनी आपल्याला दाखवलेली आहे आणि मी जय गुरुदेवच्या माध्यमातून तुम्हाला ही जागा दाखवण्यात यशस्वी झालेलो आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक तो बनता है आणि हा व्हिडिओ सगळ्यांना नक्की शेअर करा, दाखवा एवढी सुंदर जागा. आणि अजूनपर्यंत चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत करू एकमेकांना बाय बाय.